शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला नव्याने मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे सोमवार. आणि आज पाऊस एवढा पडतो ना, पूर्ण कालोख पडले इकडं, पूर्ण कालोख झाले. आणि पावसाने जामच वाट लावली. आमचा अजून एक शेत लावून नाही झाला, अजून जागच आहे का तर एवढं पाणी भरले ना त्याच्यात, पाऊस गेला डायरेक्ट लावता येणार नाही. का तर ते चुरी लावल्या ना तेवढं सगळे बु बुरून राहतात त्याच्यात. तर आता दिवसभर मी काय काय करते ते कंटिन्यू राहा व्हिडिओ तुम्हाला दाखवेनच. आणि आता आई जेवण बांधते, म्हणजे दोन माणसं आहेत ना, आज माणसं काही दुसरी आणली ना आम्ही, बाकीची दोनच आमची आहेत ना, आले ती त्यांना आई जेवायला घेऊन चालले. एक एक जणीला उपवास आहे, ती आई आहे तिला उपवास आहे ना, एक तो मामा आहे ना, तर त्यांना ना उपवास, तर त्यांना आई भाकर भाजी नेते आणि तिला चहा आणि काहीतरी खायला नेणार आहे. मग नंतर मी खिचडी बनवेन दुपारचे. तर आता मी कामाची सुरुवात झाली माझी कधीपासून, सात वाजल्यापासूनच. तर तुम्हाला आता दाखवते. साफसफाई तर लवकरच करते मी, साफसफाई झाली आहे माझी आता. आधी पण पुसले मी इकडची जाम खतारा झालता, कुत्री बित्री येताना ते जाम वाट लावून ठेवतात पाण्या पावसाची. तिकडं तर जामच चिखल झाले, रिटर्न पाणी येतं त्याच्यामुळं. इकडं बा आईने कूलर लावले वालाटी इथं. हे बा इथं शिन जाम चिखल झाले, तो पाणी असा रिटर्न येतं ना त्याच्यामुळे जास्त चिखल झाला. नाही इकडं कोंबडा आले, कोणचा आमचा तर नाही कोंबडा ना. तिकडं त्या टोपल्यान कोंबडीने दोन अंडी दिल्या, एक काल दिलता, एक परवा दिवशी दिलता, एक कालचा आहे. आज काही अजून दिला नाही. आधी पुसले, आता वाळू दिला दिला पण ती पण झाली आहे. आता चहा बी पिऊन घेऊया आता आपण. आणि बाकीची दुसरी कामं इकडची लादी पुसायची आहे. आणि कार्तिकीचा पण उठले शाळेत जायला. तिकडं राधिका चालले आता आंघोलीची, त्यांची ना आता आंघोलीची भांडणं होते दोघींची. तर वेदिका का वेदिका काही उठली ना अजून, आता ते आंघोळ घालतील आणि मग शाळेची तयारी करतील. तोपर्यंत आपण चहा पाणी पिऊन घेऊया. इथं भाकर भाजी भरली आणि इथं चहा पण घेतलं आणि शेंगदाणं खायला उपवासाला मामाला भाकर पण घेतले. लावलं तर ना मशीनला, ते पण झाले आहेत माझं. आणि राधिका कशाला ओरडतं काय माहिती. आपला चहा पण उकलतं आणि इकडं भाजी पण बनवली मी, दुध्या आणि बटाटा बाबांसाठी. बाबांनी ही भाजी आवडते दुध्याची.
टाकून घेते नाचणीची भाकर. नाचणीचा पीठ संपला तर लय दिवस, पण आता आले. नाचणीचा भाकर टाकून घेते पटापट आता. तर आता नंतर तुम्हाला कंटिन्यू करते. तर आता भाकर भाकर एक साईडला चहा उकळतो तोपर्यंत पटापट भाकर टाकते, नंतर चहा पिऊन घेते. आता सकाळचा जेवण पण झाला बाबांचा. बाबांना दोन भाकरी बनवल्या आणि भाजी पण बनवली. तर आता बनवायला घेत बनवल्या. दुपारच्या जेवणाची तयारी म्हणजे माझी ऑलमोस्ट आता झालेली आहे. तुम्हाला दाखवते त्या जेवणात मी काय काय बनवले ते. इथं टाकले वरण आणि इथं बटाटे उकडल्यान ना साबुदाणा भिजून ठेवलेलं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं, एकादशीचं राहिलेलं ते ठेवलं. त्यांना आता त्याची खिचडी बनवते. आणि इथं आपली चवली बटाटा ना इकडं भाताला पाणी ठेवले ना. वेदिकाने काय मॅजिक बॉल आणले ना पाण्यात टाकायला. आहे बा मुलांना काही आज सुट्टी भेटली ना वेदिका? कशाची भेटली वेदिका?
काय माहित.
पाऊस भरपूर सकाळी तुम्हाला दाखवला तर किती पाऊस पडत होता. तर त्याच्या मुलांना सरांना यायला पण नाही भेटणार ना, त्यावेळी सुट्टी दिली म्हणजे सुट्टी भेटली त्यांना. मेसेज आला का सुट्टी, मुली तयारी पूर्ण केली ती, नाश्ता वगैरे पण केला त्यावेळी, तर त्यांना भेटली सुट्टी. तर ते आता आहेत घरातच ना. खिचडी आता मला आणि ती एक आई आहे, तिला उपवास आहे, दोघींना खिचडी बनवते. मला तर जास्त खिचडी आवडत नाही, पण त्यांना बनवायची आहे. मी थोडीशी काही मला खिचडी खाल्ली का नुसतं पोटबीट दुखतं माझा. तर आता भाताला पाणी पण आले, उकळलं आले पाण्याला, तर भात पण टाकतो पटकन. आणि इकडची आपली भांडी आहेत ना ती घासून घेतो. आणि आज एक बरं आहे, प्रियांश अजून काही उठला नाही, त्याच्यामुळं कामं पटापट आवरली माझी. तर आता तो उठताच्या आधी भात पण टाकतो आणि भांडी पण घासून घेतो. मग आपलं काम इथलं आवरेल. मग राहील तिला आधी. आणि कपडे वाळत टाकायचे आहेत अजून, मशीनला कपडे एक टाकल्या, दोन्ही कपडे घेऊन जाऊ. आणि वाईट कपडे हाताने धुवायचे आहेत अजून. बाबाचा दोन तीन कपडे आहेत वाईट, ते पण हाताने धुवते. आता इथलं आवरते ना मग कपडे धुवायला जाते. ते दोन भाकरी टाकल्या, कपडे वाईट आहेत ते पण धुवायचे आहेत, ते पण धुवून टाकते. आता हे पण कपडे होतील. हे लास्ट पाणी घेईल आता, मग होतील कपडे. लास्ट पाणी घेते मशीन, होतील कपडे. आणि हे पण धुवायला वाईट टाकता पटापट. मग पण उठले आणि त्याला आता बरं झालं माझं सर्व काम आवरला. आता काही टेन्शन नाही. त्याला थोडा वेळ खेळवते, काहीतरी देते खायला आणि नंतर लादी वगैरे पुसून घेते. आणि खिचडी पण घातल्याची आहे अजून माझी. तर चला नंतर कंटिन्यू करते व्हिडिओला. आता माझं काम वगैरे आवरला, कपडे वगैरे वाळत पण टाकले आणि चालले आता शेतावरती. बघते आता माणसांना जेवायला शेतावरती न्यायचं आहे पाहिजे का घरी येतात, तो बघायला चालले आम्ही. त्यांना बघू चला किती शेत लावले. तो आज जरा पाऊस पण थोडा कमी झाले, आता ऊन पण थोडंसं आले. तर चला बघूया शेतावरती.
इकडे लावतात अजूनही दोन चार चार पाच भाडं आहेत मोठीचं. हे बा,
मम्मी.
तर माणसं लावतात शेत. हे बा, ते बहुतेक शेत लावला लावलेला लावतात शेत बहुतेक लावले. आता एवढा राहिले एक कोपरा लावायला.
इधर से लिया सारखे आहे. खरंच लाव का खरंच खरंच लाव ना.
वेदिका लावणार आहे आता शेत आका. आता काय आता झाला शेतच लावून होईल आता आमचं पूर्ण. आता वेदिका चूर लावायला लागली. लावा ना तर भाताराचा तुझा वरती लावीत लावीत माग ये, पावला माग टाक.
लावाना रे माणसा कशाला द्यायची लावायचा तिथं कुठं लावायचा आता ही इथं लावली, ही इथं, ही इथं अशी लावायची.
हा चल आता बा झाला चल. आता आम्ही घरी जाऊया आणि माणसं येतील थोड्या वेळानं. तेवढा राहिले ना त्यांचा बाकी सगळं लावून येतील, तो इथपर्यंत येतील तेव्हा येतील घरी. का ते एक जणांना उपवास आहे आणि आईना ते मामाचं जेवतील, तर त्या नांगरली जागाच घर आहे ना, मग ते जेवायला घरी येतील. आता एवढं लावतील, थोडा आराम करतील ना, मग नंतर तिकडचा संध्याकाळचे लावतील. तिका पण निघाली बाहेर आणि पाऊस परत आला. तिथे कालं कालं ढग झालं. वेदिकाची नाटकं बा. वेदिका अंगतो म्हणा माझ्या रील्स बनवा, तिच्या रील्स काय बनवायच्या.
नाही, छत्री घेऊन चाललो.
आता ही छत्री घेऊन जा. कृषीन लस्सी बनवायला मस्तपैकी मी पिठी साखर बनवले, साखर बनवली आणि ह्याच्यानं टाकले. आता त्याला फेटून घेते, मस्त ग्लास भरून पेते. आईस क्रिस काय आज खिचडी खायची इच्छाच नाही आहे, तर बघू आता लस्सी पिल्यावर जरा बरा वाटेल, तर लस्सी पिऊन घेते. आणि आता जेवायला पण माणसं येतील, शेतावर गेलतो मी बोलवायला आहे ना, तर ती येतील. आता थोडासा लावायचा राहिले, त्या साईडचा तो लावला तर येता बोलता आम्ही. तर आता पाऊस पण भरपूर आले बा, मागं पाणी पण जाम आले. तर लस्सी पिऊन बनवते आणि पिऊन घेते. काल दही लावला आता मस्तपैकी लागले दही पण, तोच घेतले मी. शेतावली माणसं पण आले जेवायला, तुम्हाला दाखवते आता सगळी जेवायला.
आणि दीदी गेलत बॅट बॉल चक्का मारला का? काय चड्डी पडत पिऊ तुझी. ही चड्डी कशी घातली याला? दुसरी घाल. अरे चक्कावाला चक्का चक्का मार. संध्याकाळ पण झालेली आहे. संध्याकाळचे वाजले पावणे पाच आणि मी ठेवले शेतावर माणसांना चहा. म्हणजे आई सगळे गेले आणि त्यांना दोन माणसं आहे म्हणजे मामासाठी आणि आई पण गेले सोबत. तर चहा घेऊन दुपारी गेल्या नाही तीन वाजता. तर आता मी परत त्यांना चहा ठेवले, जवळ जवळ आहे ना शेत जागच, तर मुली जातील घेऊन चहा. इकडे चहा उकलत ठेवले आणि इथं मला पण चहा उकलवले मी गुलाचा, तर मी पण चहा पिऊन घेते. पिऊन झाला का लगेच भाकरींची सुरुवात करते, म्हणजे लवकरच भाकरी होतील. आणि सोमवार उपवास पण आहे आपला. तर बघू कंटिन्यू राहा व्हिडिओ, मी काय काय करते डांडून घेईल. चहा पिते तोपर्यंत, तर भेटूया नंतर. तर या तुम्ही पण चहा पियाला. चहा चहा गरम गरम पिऊन घेऊया पटापट. आता चहा तर मस्त झाले, गोड पण नाही झाला नाही या, मस्त मीडियम झाले. चहा पिऊन घेते आणि नंतर कंटिन्यू करते व्हिडिओ. चहा पण उकलून चालवलं शेतावरती. आता मीच जाते घेऊन, मुली काय जायत ना, मुलींना आहे क्लास, त्या चालल्या क्लासला आता, तर मलाच घ्यायला लागेल काय. प्रियांशना मी चाललो आता चहा घेऊन ना. प्रियांश आज प्रियांशला पण चालवलं शेतावरती. रोज जातो तो बाबाच्या गाडीवर, तो हसतो मला बघून. चला प्रियांश होऊन जा चला. तर लावताना इतका आता राहिले खाली से चटका बसल. सकाळची इतका लावला देवी. हा हा कोपरा सगळा लावले, आता राहिले तर एवढाच राहिले, यो आणि यो. आता उद्यापर्यंत यो लावून घेतील. तरी लावताना अजून ना प्रियांश इतका लागून झाला. प्रियांशला जायचं आहे पाण्यान उडी मारायला ना प्रियांश. त्याचा विचार, त्याला वाटलं यो तलाच आहे. तो सांगतो मला सोड, उडी मारू दे मला. आई सांगते सोड त्याला, बघू दे त्याची मज्जा. तो सांगत होता वन टू थ्री ना प्रियांश, ए वन टू थ्री. <laughs> तो हसतो, त्याचं म्हणणं म्हणा उडी मारायची इकडं शेतावरशी ना. प्रियांशला दिला आईने शंभर रुपये दुकानावर जायला ना प्रियांश, तो जाई येत नव्हता ना. तर चला आता भाकरी टाकायची आहे. माझा उन्हावणी पण दांडलून झाला आणि इथे गरम पाणी पण ठेवले मी मामाचं नांग धुवायला.
लाईट पण गेली तर त्याच्यामुळं चुलीवरतीच बरं पाणी तापेल तोपर्यंत आग पण मस्तपैकी होईल बरं तापून, आग पण पेटेल बरं, भाकरी पूजाला पटापट भेटतील. आता सगळी तयारी केली मी, काटोळ वगैरे व्यवस्थित ठेवले, झारभार पण केला इथला. आता भाकरी टाकून घेते पटापट. भाकर बुजून ठेवले आणि कापडी तापतं माझी अजून थोडी जाड आहे ना, कापडी तापायला टाईम लागतं. आज जास्ती वेळ भाकरी नाही येत. थोडासा भात पण घालायचा आहे. तापली आहे खापरी बा, आता टाकू भाकर म्हणजे पाणी लगेच खेचला. भाकरी पण झाल्या आणि मी आता भाजी घालायला मोडाला घेतले भाजी. आज घेवड्याच्या शेंगा आणि वांगा आणि बटाटा बनवतो. आली क्लासशी बघू.
लाईट गेली म्हणून लवकर सुटला.
लाईट गेली ती आमची दुपारची, आता आले ना पाणी पण पूर्ण संपलं आता. तर आता सोडले पाणी म्हणून भांडी वगैरे घसली आताच, नाही तर जागत ठेवली ती भांडी बिनी घसायची.
आणि तुमचे पण टिकलेला
त्यांना बनवला आता मसाला पापड मस्तपैकी. प्रियांशने अख्खा मसाला पापड खायला आला, राधिका त्याला भरवतं नाही. इकडे वेदिका पण खाते
मसाला पापड आहे.
मसाला पापड. वेदिकाने पण मस्तपैकी खाल्ला, तिला पण आवडला. काही नुसतं लाईटी बंद चालू बंद चालू करतात आणि खातं पण तो एक, त्याला मस्तपैकी आवडला, खाल्ला त्याने.